मंत्री महोदय,
छापल्याप्रमाणे.
प्रश्न
अध्यक्ष महोदय, या नॅशनल हायवेच्या मुळे या कन्नड घाटाचा प्रश्न आहे, फोर लेनचा प्रश्न आहे, लँड ॲक्विजिशनची प्रक्रिया अतिशय धीम्या गतीने चालू आहे. त्या संदर्भात टाइम बाउंड कालावधी मंत्री महोदय या ठिकाणी सांगतील का? मंत्री महोदय प्लीज.
परत एकदा प्रश्न सांगा अध्यक्ष महोदय.
मंत्री महोदय, फोर लेनिंगचा प्रश्न आहे, कन्नड घाटातला प्रश्न आहे, लँड ॲक्विजिशनची प्रक्रिया अत्यंत धीम्या गतीने चालू आहे. त्या संदर्भामध्ये नॅशनल 6चा ज्या पद्धतीने टाइम बाउंड कालावधीत लँड ॲक्विजिशन न झाल्याने कंपनीने तो प्रकल्प सोडून दिला, त्या पद्धतीने या नॅशनल हायवेची पत होऊ नये, त्या संदर्भात लँड ॲक्विजिशनची प्रक्रिया टाइम बाउंड आपण पूर्ण करणार का?
अध्यक्ष महोदय, हा सोलापूर औरंगाबाद धुळे हा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 221 चाळीसगाव तालुक्यातून जातो आणि अध्यक्ष महोदय, सदस्यांनी ज्या पद्धतीने हा प्रश्न विचारला, हा प्रश्न हा NHAI या विभागाकडे जातो आणि त्यामुळे सभापती महोदय की एक अध्यक्ष महोदय की आपण एकदम त्याचा तो कधी संपेल, कधी पूर्ण होईल, आपण त्यांना फक्त मदत करू शकतो. सभापती अध्यक्ष महोदय, कधी होईल एक्झॅक्टली आपल्याला सांगणं कठीण जाईल.
सावकार आहे, सावकार आहे, सावकार आहे.
अध्यक्ष महोदय, या रस्त्यामध्ये कन्नड घाट येतो. अतिशय अरुंद हा घाट आहे. अनेक ॲक्सिडेंट या घाटामध्ये झालेले आहेत. तासन तास वाहतूक अडून असते अध्यक्ष महोदय. आता बाकीच्या रस्त्याचा लँड ॲक्विजिशनचा प्रश्न असेल, परंतु कन्नड घाटामध्ये पर्टिक्युलरली अनेक ॲक्सिडेंटचा विचार करता या घाटाचं रुंदीकरण तातडीने आपण हाती घेणार आहात का?
मंत्री महोदय
अध्यक्ष महोदय, या मार्गावरील जितके ज्या रस्त्यावरती जी गावं येत आहे तिथे काय भूसंपादनाचं काम चालू आहे आणि भूसंपादन घाटात भूसंपादन कुठं तर असेलच ना. हा रस्ता स्पेसिफिक अध्यक्ष महोदय पुढे आहे ना अध्यक्ष महोदय, हा स्पेसिफिक घाटात जरी यांनी विषय मांडला तर मला तसं वाटतं की आपण अध्यक्ष महोदय सदस्यांनी स्पेसिफिक किलोमीटरमध्ये सांगावं, म्हणजे मी किलोमीटरमध्ये एक्झॅक्ट उत्तर देईन अध्यक्ष महोदय, असं मला वाटतं.
त्यांना दिलं, त्यांना दिलं.
अध्यक्ष महोदय,
गुलाबराव, गुलाबराव मागे बघा, मागे दिलं आधी हात वर.
अध्यक्ष महोदय,
तुमच्या जिल्ह्यातलं मला माहिती आहे म्हणून दोघाला दिलं विचार.
अध्यक्ष महोदय, मुंबई येथे सांताक्रूज चेंबूर लिंक रोड हा 150 फुटाचा मार्ग आहे आणि जवळजवळ गेले 10 वर्ष हा रस्त्याचं काम चालू आहे. आता 6 महिन्यापूर्वी त्या रस्त्यावरती चेंबूर आणि सांताक्रूज असा ब्रिज टाकण्यात आला आणि त्या ब्रिजवरून पूर्व उपनगर आणि पश्चिम उपनगर जोडलं गेलं आहे.
हा
परंतु अध्यक्ष महोदय, राहिलेला जो रस्ता आहे सांताक्रूज हायवेपासून ते मिठी रिव्हरपर्यंत हा रस्ता जो आहे अरुंद आहे आणि या रस्त्यावर असणारी
नाही, वेगळा प्रश्न विचार. नाही, प्रश्नाशी संबंधित, प्रश्नाशी आता जो प्रश्न आहे या संबंधी प्रश्न विचारा. गुलाबराव पाटील,
अध्यक्ष महोदय,
गुलाबराव पाटलाकडून घ्या. गुलाबराव पाटील लवकर.
हा जो स्पेसिफिक कन्नड घाटाचा जो विषय आहे हा औरंगाबाद, जालना आणि इतर पुण्याकडे जाण्याकरता, नगरकडे जाण्याकरता सगळ्यात महत्त्वाचा घाट आहे. या घाटामध्ये जर ट्रॅफिक जाम झाली अध्यक्ष महोदय तर 6-6, 7-7 तास ट्रॅफिक निघत नाही. एखादा पेशंट जर अडकला तर तो तिथंच गचकून जाईल अशी स्थिती आहे. स्पेसिफिक तुम्ही बाकीचा रस्ता कधी करणार आहे तो सोडा, पण या स्पेसिफिक पार्ट पुरतं आपण त्याचं रुंदीकरण लवकरात लवकर करणार आहेत का? मूळ तो घाट आहे, घाटामध्ये आपण जर रुंदीकरण केलं, बाकीचा रस्ता तुम्ही नंतर करा, पण फक्त या पीस पुरतं जो 2.5 ते 3 किलोमीटर तो पीस येईल तेवढा आपण काम लवकरात लवकर करणार आहेत का? हा स्पेसिफिक प्रश्न आहे. हा.
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, आज राज्यामध्ये अनेक ठिकाणी भूसंपादनाचा प्रश्न निर्माण झाला आहे. पुढचा प्रश्न आहे ज्यासाठी दुपारी माननीय अजितदादांच्या आग्रहाप्रमाणे आपण एक बैठकी लावली आहे, शिरवळ बारामती, इथे सुद्धा भूसंपादनाचा विषय आहे. आणि आता जो माननीय गुलाबरावांनी प्रश्न विचारला, एखाद्या रोडचं असं अर्धवट काम करता येणार नाही अध्यक्ष महोदय, नाही. त्यामुळे हा माननीय गुलाबराव, माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या निदर्शनास तोच मुद्दा आणून देतोय की एखादा प्रोजेक्ट पूर्ण करत असताना त्याच्यामध्ये कुठेतरी भूसंपादनाची अडचण आल्यानंतर तो भूसंपादनाचा विषय पेंडिंग ठेवून आपल्याला काम पूर्ण करता येत नाही. मुळात नॅशनल हायवेकडे हे काम आहे आणि भूसंपादन विषयामध्ये जेवढ्या गतीने कारवाई करता येईल तेवढे करतो आहोत. त्या त्या जिल्ह्याच्या, जरा एक मिनिट उत्तर पूर्ण होऊ देत, त्या त्या जिल्ह्याच्या सर्व संबंधित भूसंपादन अधिकारी या विषयामध्ये जी काही गतीने करता येईल ते करतायत, परंतु केंद्र सरकारच्या नवीन कायद्याप्रमाणे पुन्हा एकदा भूसंपादनाची रक्कम जास्त द्यावी लागते. त्यामुळे त्या प्रोजेक्टमध्ये जी कॉस्ट आपण धरलेली असते लँड ॲक्विजिशनची, भूसंपादनाची, ती वाढते. असे अनेक एकमेकांमध्ये गुंतलेले प्रश्न असल्यामुळे हा प्रकल्प रखडला आहे. परंतु आता ह्या विषयामध्ये सगळ्या भूसंपादन अधिकाऱ्यांना गतीने भूसंपादन करा असं म्हणतोय. म्हणून मी माननीय गुलाबरावांच्या लक्षात आणून देतो की असा मध्येच एखादा पॅच पूर्ण करता येणार नाही.
प्रशांत बंब, प्रशांत बंब.
अध्यक्ष महोदय, माझ्या माहितीप्रमाणे हा जो रस्ता आहे नॅशनल हायवे 211, यामध्ये घाट कटिंग करता पूर्ण बोगदा तयार करण्याचं टेंडर ऑलरेडी फ्लोट झालेलं आहे अध्यक्ष महोदय ॲक्च्युअलमध्ये, आणि हे बहुत L&Tला काम सुद्धा मिळालेलं आहे या बाबतीतलं. माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की जेव्हा बोगद्याच्या कटिंगचं काम त्याच्या आता सर्व निविदेचे वेळ सुद्धा संपत आली अध्यक्ष महोदय, आणि म्हणून त्याचबरोबरीने याच घाटामधनं जे रस्ता 211 हा जातोय, एकीकडनं जाण्याकरता आणि एकीकडे येण्याकरता रेल्वे महामार्ग सुद्धा तयार करावायचा आहे. आणि मागच्या अधिवेशनामध्ये रेल्वे मंत्री महोदयांनी याचे अध्यक्ष महोदय याच रस्त्याचं सांगतोय, सर्वेक्षणाची सुद्धा परवानगी केंद्र शासनाने दिलेली आहे.
प्रश्न या
माझा प्रश्न असा आहे, दोन्हीच्या बाबतीमध्ये केंद्र सरकारकडे याची बैठक तातडीने घ्यावी लागेल, कारण की तो बोगदा घेताना त्याचे थोडेसे 10-10 फुटांनी वाढवावे लागणार आहे. अध्यक्ष महोदय, ही कारवाई करताना मंत्री महोदय केंद्र सरकारकडे त्या त्या विभागातील आमदारांची बैठक घेतील काय?
अध्यक्ष महोदय, अशी केंद्र सरकारशी रेल्वेशी जोडलेली जी जी विषय असतील ती बैठक करू, परंतु अनेक अशा प्रकारच्या कामांमध्ये आपण पूर्ण भूसंपादन न होता मध्ये मध्ये पॅचवर्क सुरू करतो, त्यातून पूर्वीपेक्षा भयानक स्थिती निर्माण होते आणि त्यामुळे असा निर्णय झालेला आहे की कुठल्याही प्रोजेक्टचं 80% भूसंपादन झाल्याशिवाय काम सुरू करता येणार नाही. परंतु आता सदस्यांनी जो मुद्दा उपस्थित केला, प्रामुख्याने रेल्वेशी जोडलेला, सर्व संबंधित सदस्यांना बरोबर अशी बैठक करता येईल.
प्रश्न क्रमांक 7, सुभाष साबणे.